मित्रांनो, आज सोमवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस, मादळमुठी हिंदकेसरी मैदान, श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यत. मित्रांनो, आज घरनिकी घरनिकी रोड कॅनलजवळ मादळमुठी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे भव्य दिव्य असं एक आदत एक दुसरा बैलचं मैदान भरलेलं आहे. तर मित्रांनो, या मैदानासाठी रणजीत निंबाळकर सर यांचा दुसरा किंग सुंदर हा देखील सज्ज झालेला आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, आज सुंदरचा पायरा असणार मित्रांनो, एक नामांकित नंदी यासोबत आज सुंदरचा पायरा फिक्स झाला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, त्या नंदीचं नाव आहे शिखरा. सुंदरचा पायरा मित्रांनो आज झालेला आहे.
या नंदीसोबत.
तर बघू मित्रांनो, आज आपल्याला शिखरा आणि सुंदर ही जोडी कशी पळताना दिसते घरनिकी रोड कॅनल मादळमुठी या मैदानात. धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूच पुढचे व्हिडिओ घेऊन आपण. धन्यवाद.